नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या डॉक्टर APJ अब्दुल कलाम अभ्यासिकेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. पी एस I Ram Sable व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी केले विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या प्रयत्नातून साकार झालेल्या जुन्या पोलीस स्टेशन येथे डॉक्टर APJ अब्दुल कलाम अभ्यासिका येथे दोन हजार बावीस मध्ये एमपीएससीच्या माध्यमातून पी एस I या पदावर निवड झालेले राम साबळे व दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
आज अ, दिग्रस पोलीस स्टेशन येथील डॉक्टर APJ अब्दुल कलाम अभ्यासिकेमध्ये पाळोदी येथील मुलगा राम साबळे, जो दिग्रस येथील दिनबाई शाळेतच शिकलेला आहे, त्याचं एम पी एस सीद्वारे नुकतंच पी एस I म्हणून सिलेक्शन झालेलं आहे आणि अ, आता स्पर्धा परीक्षेची अ, तयारी कशी करावी, स्पर्धा कशी क्रॅक करावी म्हणून अ, जिथं जागतं उदाहरण मोटिवेशनचं त्यांचं आज लेक्चर पोलीस स्टेशनच्या अभ्यासिकेमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. त्यांनी विद्यार्थ्यांना सखोल पूर्व परीक्षेपासून तर अ, अंतिम सिलेक्शन पर्यंत व त्यानंतर अभ्यास कसा करावा, अडचणी काय आल्या इत्यादी बाबत सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. Thank you.
Me me Ram Jorsing Sable, P S I दोन हजार बावीस मध्ये माझी पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झाली. आज महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी एम पी एस सी करतायत. त्यांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे दिग्रस पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक साहेब वानखडे सर यांनी एक उपक्रम सुरू केला. स्वतःच्या उपक्रम आहे. लायब्ररी वगैरेमध्ये नेहमी ते गेस्ट लेक्चर वगैरे अरेंज करतात आणि यामध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यांनी माझं इथे बोलून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन अ, करायला सांगितलं. आज महाराष्ट्रामध्ये बघितलं तर बरेच विद्यार्थी एम पी एस सी करतात. आज त्यांच्याकडे बघितलं तर आर्थिक प्रॉब्लेम आहेत, एक्झाम वेळेवर होत नाही, बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे थोडंसं एक मार्गदर्शन पण लेक्चर म्हणून त्यांना एक स्टॅबिलिटी येते आणि त्यांना अ, थोडंसं सिच्युएशन सांभाळता येते.
एवढंच मी सांगेल आणि पॉझिटिव्ह राहा. रिझल्ट एक दिवस नक्कीच येईल, सगळ्यांचा येईल. मेहनतीला नेहमीच यश मिळतो हे सर्वांनी करून दाखवलेलंच आहे. आणि इथे
सर, तुम्ही आता ज्या अ, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं त्यामध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा आणि अनेक तुमच्या मित्रांचे पण उदाहरण दिले की माझ्या मित्रांनी माझ्यापेक्षा जास्त अभ्यास केला, पण त्यांचा त्यांना काही अ, म्हणजे तुमच्या प्रमाणात ते झाले नाही. तर मला एक विचारायचं सर, का या पद्धतीनं अभ्यासाबरोबर नशिबाची सुद्धा साथ हवी?
सर, मी नशिबाचं तर बिलकुलच मानणार नाही. शेवटी मेहनतीलाच यश येते. नशीब फक्त हे सांगायच्या गोष्टी आहेत. फक्त एवढं सांगेल मी की नशीब म्हणण्यापेक्षा थोडंसं स्मार्ट स्मार्ट अभ्यास करा, थोडंसं प्रश्नपत्रिका वगैरे बघा, त्याचं आकलन करा, आयोग काय विचारतोय, आपण अभ्यास कोणता करतोय याकडे जास्त फोकस करा.